सर्वांना नमस्कार. Dnyandeep Classes Ambad या यूट्यूब चॅनलवरून आपण इयत्ता पाचवीमध्ये नवोदय परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जी व्हिडिओ सिरीज चालू केलेली आहे त्यामधील आजचा आपला हा दुसरा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण संख्या व संख्या पद्धती हे प्रकरण या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण समसंख्या आणि विषम संख्या यांच्या संदर्भामध्ये माहिती घेतलेली आहे. तर आज आपण सुरू करण्यापूर्वी समसंख्या म्हणजे काय आणि विषम संख्या म्हणजे काय परत एकदा थोडक्यात पाहू आणि आजच्या व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करूया. बघा, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतलं होतं की समसंख्या कशाला म्हणायचंय. समसंख्या आता ज्या संख्येच्या एकक स्थानी एकक स्थानावर शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी, लक्षात घ्या, ज्या संख्येच्या एकक स्थानावर शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी एखादा अंक येतो त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ समजा तीनशे चोवीस, बघा तीनशे चोवीस एकक स्थानावर चार हा अंक आलेला आहे तर तीनशे चोवीस थ्री हंड्रेड ट्वेंटी फोर ही काय समसंख्या आहे, बरोबर. त्यानंतर विषम संख्या म्हणजे काय हे आपण बघितलं होतं. आता विषम संख्येसाठी अजून एक अंकगट बघितला. जर दिलेल्या संख्येच्या एकक स्थानावर एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एखादा अंक असेल, या गटातून एखादा अंक येत असेल तर त्या संख्येला आपण विषम संख्या असं म्हटलेलं आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी पहा टू थाउजंड फोर्टी सेवन, दोन हजार सत्तेचाळीस, लक्षात घ्या दोन हजार सत्तेचाळीस, two thousand forty seven unit प्लेसला काय आलेले सात हा अंक आले. या गटातून जर अंक एकक स्थानी येत असेल तर ते विषम संख्या असते आणि या गटातून जर एखादा अंक एकक स्थानावर येत असेल तर ती समसंख्या असते. तर विद्यार्थी मित्रांनो, सम आणि विषम संख्येच्या संदर्भात याआधी आपण समजावून घेतलंय. आता आज आपण त्या पुढच्या संख्यांचा प्रकार पाहणार आहोत ज्यामध्ये आहे मूळ संख्या. आता पहा पुढे मूळ संख्या म्हणजे काय किंवा मूळ संख्येची व्याख्या काय आहे ते आपण या ठिकाणी समजावून घेऊया. बघा, आता ज्या संख्येला एक व त्या संख्येने भाग जातो अशा सर्व संख्यांना आपण मूळ संख्या असे म्हणतो. लक्षात घ्या, ज्या संख्येला एक एक हा अंक व तीच संख्या म्हणजे जी आपण घेतलेली आहे यांनीच केवळ भाग जातो अशा संख्यांना आपण मूळ संख्या असे म्हणतो. पहा लक्षात घ्या, ज्या संख्येला एक व त्या संख्येने भाग जातो अशा संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. किंवा अजून थोडं सोप्या भाषेत जर आपल्याला सांगायचं तर असं सांगता येईल, जर एखादी संख्या त्याच संख्येच्या पाढ्यात येत असेल तर त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. लक्षात घ्या, जर कोणतीही संख्या काय होत असेल त्याच संख्येच्या पाढ्यात येत असेल, पहा एखादी संख्या त्याच संख्येच्या पाढ्यात येत असेल तर ती सुद्धा मूळ संख्याच असते. आता मूळ संख्या म्हणजे काय हे आपण या ठिकाणी समजून घेतलंय की ज्या संख्येला एक व त्या संख्येने भाग जातो अशा संख्येला आपण मूळ संख्या असे म्हटलेलं आहे. आता एक ते शंभर पर्यंतच्या ज्या मूळ संख्या आहेत त्या कोणकोणत्या आहेत त्या आपण या ठिकाणी समजावून घेऊया. बघा, एक पासून शंभर पर्यंत असणाऱ्या सर्व ज्या मूळ संख्या आहेत बघा, दोन सर्वात पहिली जी मूळ संख्या आहे, सगळ्यात आधीची सर्वात छोटी संख्या मूळ संख्या दोन, मग पुढची आहे तीन, पाच, सात. लक्षात घ्या, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, तेवीस, एकोणतीस, ओके, एकतीस, सदोतीस, एक्केचाळ, त्रेचाळ, सत्तेचाळ, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव अशा एकूण पंचवीस मूळ संख्या एक पासून शंभर पर्यंत आहेत. लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये काही विद्यार्थी इंग्रजी मीडियमला असतात पण ते मराठीमधून फॉर्म भरतात, म्हणून आपण मधून मधून इंग्रजीत सुद्धा सांगूया, कारण त्या मुलांना या संख्या मराठीमध्ये समजत नाहीत. संख्या इंग्रजीत सांगितलं तर बाकीचं मराठीत ते समजू त्यांना समजतं, त्यामुळे संख्या कशा आहेत त्यांना इंग्रजीत काय म्हणतात हे आपण एकदा पुन्हा बघूया. पहा, ज्या मूळ संख्या ज्याला आपण इंग्रजीमध्ये प्राईम नंबर्स म्हणतो, मग अशा नंबर्स की ज्यांना एक आणि त्या संख्येनं भाग जातो त्यांना आपण प्राईम म्हणतो. मग वन टू हंड्रेड पर्यंत कोणकोणत्या नंबर प्राईम आहेत तर two three five seven, okay, two three five seven, eleven, thirteen, seventeen, nineteen, twenty three, twenty nine, thirty one, thirty seven, forty one, forty three, forty seven, fifty three, fifty nine, sixty one, sixty seven, seventy one, seventy three, seventy nine, eighty three, eighty nine and ninety seven. Okay, तर अशा प्रकारे वन टू हंड्रेड पर्यंत एक ते शंभर पर्यंत एकूण किती पंचवीस मूळ संख्या त्या ठिकाणी आहेत, ट्वेंटी फाय मूळ संख्या आहेत. बर, आता मूळ संख्या कशा ओळखायच्या बघा, इथं जी लिस्ट आपण केलेली आहे या सर्व संख्यांना एक व त्या संख्येने भाग जातो. आता अजून काही उदाहरणांसह आपण याला समजावून घेऊया. समजा दहा ही संख्या आहे, टेन आहे, आणि या टेनला म्हणजे दहाला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो याची आपण लिस्ट करूया. तर टेनला या ठिकाणी वन न डिव्हाइड होतं, कोणत्याही संख्येला एक न भाग जात असतो. कोणत्याही संख्येला जर एक न भाग दिला तर उत्तर तीच संख्या येतं. पाचला जर एक न भाग दिला तर उत्तर पाच. ओके, हंड्रेडला शंभरला एक न भाग दिला तर उत्तर काय आहे हंड्रेड, म्हणजे तीच संख्या हंड्रेड. ओके, हंड्रेड. आता समजा कोणतीही संख्या घ्या, तिला वन न डिवाइड केलं की उत्तर तीच संख्या मिळणार आहे. मग प्रत्येक संख्येला एकने भाग जातो, पण इतर संख्या कोणकोणत्या आहेत ज्यांनी टेनला डिवाइड होतंय आपल्याला या ठिकाणी नोट करायचंय. तर टेनला डिवाइड होतील, टेनला ज्या संख्यांनी भाग जाईल अशा ज्या संख्या आहेत दोन, त्यानंतर पाच, ओके, आणि दहा. लक्षात घ्या, दहाला भाग जाणाऱ्या संख्या आहेत एक, दोन, पाच आणि दहा, one two five and ten यांनी काय आहे दोनला भाग जातो. ओके, म्हणून या संख्यांना दोनचे विभाजक असे म्हणतो आपण, दोनचे विभाजक. जर एका संख्येने दुसऱ्या संख्येला भाग जात असेल तर त्यांना विभाजक असं म्हणतो आणि इंग्रजीमध्ये याला म्हणायचं डिवायझर्स. याला काय म्हणायचं? डिवायझर्स. Okay, divisors. तर या ठिकाणी लक्षात घ्या ट्वेल्व, आता यानंतर टेन नंतर आपण ट्वेल्वचे डिवायझर्स म्हणजे विभाजक जे आहे ते आपण या ठिकाणी घेऊया. एकने भाग जातो ट्वेल्वला, दोनने भाग जातो, तीनने भाग जातो, चारने, सहाने आणि बाराने भाग जातो. ओके, एक, दोन, तीन, चार, सहा आणि बाराने भाग जातो. बारा या संख्येला एव बाराचे एवढे विभाजक आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो सेवन्टीन घेऊ आपण, सेवन्टीन सतरा, सतराला कोणकोणत्या संख्येने भाग जातो तर एकने भाग जातो आणि सतराने भाग जातो फक्त, बस. त्यानंतर अजून बघा थर्टीन, थर्टीनला कोणकोणत्या नंबरनं डिवाइड होत आहे, वन अँड थर्टीन, एक आणि तेरा यांनीच भाग जातो. मग खाली ज्या दोन संख्या आपण घेतल्या यांच्या विभाजकांची लिस्ट आपण बनवली तर या लिस्टमध्ये आपल्याला कोणत्या संख्या मिळाल्या, एक आणि तीच संख्या, म्हणून या संख्यांना आपण मूळ संख्या असे म्हटलंय. यांना काय म्हटलंय, या मूळ संख्या आहेत, कारण यांचे विभाजक जे आहे एक व तीच संख्या जी आपण घेतलेली आहे अशी आहे, म्हणून या मूळ संख्या आहेत. आणि या ज्या आहेत आता ज्या संख्यांना एक व तीच संख्या, आता बघा टेन जी आहे दहाचे विभाजक जे एक आणि दहा आहेत, मग या व्यतिरिक्त अजून काय विभाजक आहेत दहाचे, तसं बाराचे एक आणि बारा याशिवाय अजून काय मधले विभाजक आहे बाराचे. मग या संख्यांना काय म्हणायचं हे आपण यानंतर समजावून घेणार आहोत. पण मूळ संख्या म्हणजे काय हे लक्षात ठेवा, इंग्रजीत त्याला आपण प्राईम नंबर्स म्हणतो. अशा नंबर्स की ज्यांना एक आणि त्याच संख्येने भाग जातो, म्हणून यांना आपण मूळ संख्या प्राईम नंबर्स असे म्हणणार आहोत. तर मूळ संख्येमध्ये या ठिकाणी लक्षात घ्या, या ज्या प्राईम नंबर्स आहे या अजून दुसऱ्या पद्धतीत आपण त्याला समजावून घेताना म्हटलं होतं की ज्या संख्या त्यांच्याच पाड्यात येतात, दुसऱ्या कोणत्याच पाड्यात येत नाही, अशा संख्यांना देखील आपण काय म्हणतो, मूळ संख्या म्हणतो. आता सेव्हन्टीन जी आहे, सेव्हन्टीन सतरा जी आहे, सतरा ही सतराच्याच पाड्यात येते, तेरा ही तेराच्याच पाड्यात येते, पाच ही पाचच्याच पाड्यात येते. ओके, मग इथून आपण लिस्ट केलेल्या या ज्या सर्व संख्या आहेत या त्यांच्याच पाड्यात येतात, म्हणून यांना आपण मूळ संख्या असे म्हणतो. या ठिकाणी लक्षात घ्या, पहा two three five seven, okay, two three five seven, two three five seven ही काय हा, दोन तीन पाच सात, दोन तीन पाच सात, त्यानंतर अकरा तेरा सतरा एकोणावीस तेवीस एकोणतीस एकतीस सदोतीस एक्केचाळ त्रेचाळ सत्तेचाळ, ओके, त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव अशा एकूण शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत की ज्या स्वतःच्याच पाड्यात येते. तेवीस ही फक्त तेवीसच्याच पाड्यात येते, एकतीस ही फक्त एकतीसच्याच पाड्यात येते. ओके, आणि मधल्या ज्या संख्या आहेत त्या इतर संख्यांच्या देखील पाड्यात येतात, म्हणून त्या मूळ संख्या नाहीत. आता मूळ संख्येसंदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही व्याख्या तुम्ही लिहून घ्यायची व्हिडिओला थांबवून. त्यानंतर एक ते शंभर पर्यंतच्या सर्व मूळ संख्या तुम्ही लिहून घ्यायच्या आहेत वहीमध्ये आणि या सर्व संख्या तुम्ही पाठ करायच्या आहेत. एक ते शंभर पर्यंतच्या सर्व मूळ संख्या तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर आता पुढे बघा, एक ते शंभर पर्यंत एकूण किती मूळ संख्या येतात आहेत असा प्रश्न येत असतो. तर एकूण पंचवीस मूळ संख्या आहे. बर, आता मूळ संख्या किती आहे तर फक्त या पंचवीसच आहे का? नाही, एक पासून शंभर पर्यंत फक्त पंचवीस मूळ संख्या आहेत. मग इतर किती येतं? इतर त्याच्याही पुढे आपल्याला संख्या तर अनंत आहेत, मग त्यामध्ये मूळ संख्या पण असणार आहेत. पण जनरली आपल्याला प्रश्न हा एक पासून शंभर पर्यंतच्या संख्यांवर विचारला जातो. म्हणून एकूण मूळ संख्या ज्या आहेत सर्व मूळ संख्या अनंत असंख्य आहेत, त्या सांगता येणार नाहीत. पण एक पासून शंभर पर्यंत फक्त पंचवीस मूळ संख्या आहेत हे ध्यानात ठेवायचंय तुम्हाला. त्यानंतर पुढे गेल्यावर बघा, त्यानंतर आपल्याला हे ध्यानात ठेवायचंय की सर्वात लहान जी मूळ संख्या आहे दोन, ओके, दोन ही एकमेव सममूळ संख्या आहे. आता आपण व्हिडिओ सुरू करताना सम आणि विषम संख्या समजून घेतली की जी संख्या ज्या संख्येच्या एकक स्थानावर शून्य दोन चार सहा आठ या गटातून अंक येतो त्याला आपण समसंख्या म्हणतो, आणि ज्या संख्येच्या एकक स्थानावर एक तीन पाच सात नऊ या गटातून अंक येतो अशा संख्येला आपण विषम संख्या असं म्हटलेलं आहे. तर दोन ही एकमेव सममूळ संख्या आहे, दोन, ओके, दोन ही एकमेव एकच सममूळ संख्या आहे. बाकी इतर सर्व विषम मूळ संख्या असतात. बाकीच्या कशा असतात? विषम असतात. आणि शंभर पर्यंत किती विषम मूळ संख्या आहेत तर चोवीस मूळ संख्या आहेत. कारण शंभर पर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत, त्यापैकी एक काय, एक ही सम आहे, आणि एक ही जर सम आहे तर मग उरलेल्या चोवीस ज्या आहेत त्या काय आहेत? एक ते शंभर पर्यंत विषम मूळ संख्या, विषम मूळ संख्या किती आहेत?
तर एक ते शंभर पर्यंत विषम मूळ संख्या चोवीस आहे आणि एकूण किती आहेत? पंचवीस आहे. आणि एक ते शंभर पर्यंत सममूळ संख्या किती आहे? तर फक्त ए दोन ही एकच आहे, दोन ही एकच सममूळ संख्या आहे. बरं, आता विषम मूळ संख्या पण असंख्य आहेत, सममूळ संख्या फक्त एकच असते आणि मूळ संख्या सुद्धा असंख्य आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, मूळ संख्या म्हणजे काय परत एकदा ध्यानात ठेवा, ज्या संख्येला एक व त्या संख्येने भाग जातो अशा संख्येला आपण मूळ संख्या असं म्हटलेलं आहे. यानंतर पुढचा जो प्रकार आहे संख्येचा तो आपण या ठिकाणी समजावून घेऊया. पुढचा आहे प्रकार संयुक्त संख्या, ज्याला आपण कंपोजिट नंबर असे म्हणतो. पहा, संयुक्त संख्या, संयुक्त संख्या म्हणजे कोणत्या प्रकारची? Composite number. Composite म्हणजे संयुक्त, ध्यानात घ्या. आता ज्या संख्येला व्याख्या काय आहे, कसं ओळखणार कोणती संख्या कंपोजिट आहे, तर सगळ्यात सोपी गोष्ट आहे, एक पासून पुढच्या संख्यांमध्ये ज्या संख्या मूळ नाहीत, काय, ज्या संख्या ज्या संख्या मूळ नाहीत, काय नाहीये, मूळ नाही, अशा संयुक्त असतात, अशा संख्यांना संयुक्त म्हणायचे. मूळ नाही अशांना आपण काय म्हणूया, संयुक्त संख्या. हे सोप्यामध्ये झालं, सोप्यामध्ये झालं, पण त्याला व्यवस्थित समजावून घेऊ. मग आता एक ही संख्या मूळ नाहीये, मग ती संयुक्त आहे का, तर नाही. एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्त सुद्धा नाही, दोन्ही नाही आहेत त्या. ओके, तर मग दोन पासून मूळ संख्या सुरू होतात, दोनच्या नंतर असणाऱ्या मूळ संख्या वगळल्या तर उरलेल्या संख्या संयुक्त असतात. आता संयुक्त संख्या कशाला म्हणायचं ते अजून व्यवस्थित समजून घेऊ. ज्या संख्येला दोन पेक्षा जास्त विभाजक असतात, दोन पेक्षा जास्त विभाजक असतात किंवा दोन पेक्षा जास्त संख्यांनी भाग जातो, हा त्या संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ आता आपण बघितलं होतं दहा आणि बाराचं, तसं वीसचं बघूया. आता वीस ही जी संख्या आहे, वीस ही जी संख्या आहे, या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? एकने भाग जातो, दोनने भाग जातो, चारने भाग जातो, पाचने भाग जातो, दहाने भाग जातो आणि वीसने भाग जातो. ओके, मग या वीसचे जे विभाजक आहेत, ज्या संख्येने भाग जातो त्यांना आपण विभाजक असे म्हणतो. मग किती विभाजक आहेत वीसचे, तर मोजले एक दोन तीन चार पाच सहा, सहा विभाजक आहे. म्हणून मग ज्या संख्यांना दोन पेक्षा जास्त विभाजक आहे त्यांना आपण संयुक्त म्हणतो, आणि ज्या संख्यांना फक्त दोनच विभाजक आहे त्यांना मूळ म्हणतो. जसं की समजा आता पहा, जसं की अकरा, अकराला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? तर अकराला एकने भाग जातो आणि अकराने भाग जातो. किती विभाजक आहे मोजा, एक आणि दोन, दोन विभाजक आहे. मग दोनच विभाजक असणाऱ्या संख्यांना काय म्हणायचंय, मूळ संख्या. आणि दोन पेक्षा जास्त विभाजक असणाऱ्या संख्यांना तुम्ही काय म्हणणार आहे, संयुक्त संख्या म्हणणार आहे. संयुक्त संख्या, कंपोजिट नंबर. लक्षात घ्या, ज्या संख्येला दोन पेक्षा जास्त विभाजक असतात किंवा दोन पेक्षा जास्त संख्यांनी भाग जातो अशा संख्यांना आपण संयुक्त संख्या म्हणजे कंपोजिट नंबर असे म्हणतो. या ठिकाणी लक्षात घ्या. आता इथे समजा थर्टी फाईव्ह बघा, ओके, पस्तीस जर बघितलं आपण तर यामध्ये काय आहे, कोणकोणत्या संख्येने भाग जातो, एकने भाग जातो, पाचने भाग जातो, सातने भाग जातो आणि त्यानंतर थर्टी फाईव्ह न डिवाइड होत आहे, पस्तीस न भाग जातो. तर किती विभाजक आहे इथे, विभाजक चार आलेले आहेत. मग ही मूळ आहे का संयुक्त आहे, तर ही संयुक्त संख्या आहे. त्यानंतर समजा इथे सिक्स्टी वन बघा, कशाने डिवाइड होत आहे, वन न डिवाइड होतं, एक न भाग जातो आणि सिक्स्टी वन एकसष्टने भाग जातो. किती विभाजक आहे, तर फक्त दोन विभाजक आहे. म्हणजे ही काय मूळ संख्या आहे, ही काय संयुक्त संख्या आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, एक पासून शंभर पर्यंत एकूण किती सेव्हन्टी फोर चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत आणि एक पासून शंभर पर्यंत मूळ संख्या किती आहेत, तर मूळ संख्या पंचवीस आहेत. मग पंचवीस अधिक चौऱ्याहत्तर किती झाले, नव्याण्णव. मूळ आणि संयुक्त मिळून नव्याण्णव. आणि एक आता आपण काय चर्चा केली, एक ही संख्या काय नाहीये, मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्या नाही, ही त्याच्या त्या गटातून कटली. मग ही एक अधिक नव्याण्णव म्हणजे शंभर एकूण तयार झाल्या. ओके, एक ते शंभर पर्यंत एकूण चौऱ्याहत्तर मूळ संख्या आहेत, सॉरी चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत आणि पंचवीस मूळ संख्या आहेत. एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्त संख्याही नाही, हे नोट करून ठेवायचंय, हे लक्षात ठेवायचंय. त्यानंतर संयुक्त संख्या असंख्य असतात, लक्षात घ्या, संयुक्त संख्या असंख्य असतात, मूळ संख्या असंख्य असतात, दोन्ही असंख्य आहेत, त्या सांगता येणार नाही एवढे आहेत, पण आपल्याला त्या सर्व संख्या माहिती करायची गरज नाही. आपल्याला एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्यांपर्यंत प्रश्न येत असतात जनरली, आणि आलेच तर फार तर फार एक ते शंभरच्या नंतर आपल्याला आठ दहा मूळ संख्या विचारल्या जाऊ शकतात, त्याही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, तर संयुक्त संख्या म्हणजे काय आणि मूळ संख्या म्हणजे काय हे विद्यार्थी मित्रांनो लक्षात आलं असेल. ज्या संख्यांना फक्त दोन विभाजक असतात, फक्त दोनच संख्यांनी भाग जातो, जसं की आता आपण बघितलं सिक्स्टी वन इलेव्हन है ना, अकरा आणि एकसष्ट यांना फक्त दोनच संख्यांनी भाग जातो आणि म्हणून फक्त दोनच संख्यांनी भाग जातो, म्हणून या काय मूळ संख्या आहे. आणि दोन पेक्षा जास्त संख्यांनी भाग जातो अशा संख्यांना आपण संयुक्त संख्या म्हटलेलं आहे. ओके, तर संयुक्त संख्या आणि मूळ संख्यांमधला फरक तुमच्या लक्षात आला असेल. आता तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी आपण हा चार्ट बनवलाय. एक ते शंभर पर्यंतच्या मूळ आणि संयुक्त संख्या, एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या कोणत्या आहेत आणि संयुक्त संख्या कोणत्या आहेत. आता हा जो जांभळा कलर आहे, जांभळ्या कलरनं आपण ज्या संख्या म्हणजे जे बॉक्स रंगवले त्यामधील ज्या संख्या आहेत त्या मूळ संख्या आहेत. जांभळ्या कलरमध्ये येणाऱ्या ज्या संख्या आहेत त्या मूळ आहेत आणि इथं ब्लॅक कलरमध्ये ज्या येत आहेत ना त्या संयुक्त आहेत. ओके, काळ्या कलरमध्ये ज्या संख्या आलेल्या आहेत, काळ्या बॉक्समध्ये ज्या संख्या येतात त्या संयुक्त आहेत. मग एक ही रेड कलरमध्ये दाखवली कारण एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. तर या ठिकाणी पहा एक ते दहा पर्यंत एकूण किती मूळ संख्या आलेल्या आहेत, तर एक ते दहा पर्यंत चार मूळ संख्या आल्या, दोन, तीन, पाच आणि पाच आणि सात. ओके, दोन, तीन, पाच आणि सात या चार मूळ संख्या आहेत एक पासून दहा पर्यंत. त्यानंतर अकरा ते वीस पर्यंत किती मूळ संख्या आल्या, चार आलेल्या आहेत. पुन्हा अकरा आहे, ओके, अकरा आहे, तेरा आहे, त्या सतरा आहे आणि एकोणीस आहे. चार मूळ मूळ संख्या आहेत. या पाढ्यामध्ये किती मूळ संख्या आल्या आहेत, चार मूळ संख्या आल्या आहेत. याच्यावरही प्रश्न विचारले जातात, त्यामुळे यालाही लक्षात ठेवायचं की एक ते दहा पर्यंतच्या पाढ्यात एकूण किती मूळ संख्या आहेत, तर चार मूळ संख्या आहेत. अकरा ते वीस पर्यंतच्या पाढ्यामध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत, तर इथं सुद्धा चार मूळ संख्या आहेत. वीस ते तीस पर्यंतच्या पाढ्यामध्ये ट्वेंटी थ्री, तेवीस आणि ट्वेंटी नाईन, एकोणतीस या दोनच मूळ संख्या आहेत. ओके, त्यानंतर इथे एकतीस ते सदोतीस, एकतीस ते सदोतीस म्हणजे एकतीस आणि चाळीस, एकतीस ते चाळीसच्या पाढ्यामध्ये एकूण किती मूळ संख्या आलेली आहे, दोन मूळ संख्या आलेली आहे. पुन्हा चाळीस ते पन्नासच्या पाढ्यामध्ये एक्केचाळीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस, तीन मूळ संख्या आहेत. या नंतरच्या पाढ्यात पन्नास ते साठ मध्ये पुन्हा दोन मूळ संख्या आलेल्या आहेत. साठ ते सत्तर मध्ये दोन मूळ संख्या आहेत. सत्तर ते ऐंशी मध्ये तीन मूळ संख्या आहेत. ऐंशी ते नव्वद मध्ये दोन मूळ संख्या आणि शेवटी नव्वद ते शंभर मध्ये एकच मूळ संख्या त्या ठिकाणी आहे. हे तुमच्या लक्षात आले का सर्वांच्या? आता याला तुम्ही लिहून घ्यायचंय, ओके, आणि हे सगळं ध्यानात ठेवायचंय. बर, सर्वात जास्त मूळ संख्या आता कोणत्या पाढ्यात येतात? एक ते दहाच्या आणि अकरा ते वीसच्या पाढ्यात किती येतात, तर चार मूळ संख्या. आता हे ध्यानात ठेवायचंय. त्यानंतर तीन मूळ संख्या कोणत्या पाढ्यात येतात, तर एक्केचाळीस ते पन्नास आणि सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान तीन मूळ संख्या येतात. फक्त एक मूळ संख्या कितीच्या पाढ्यात येते, तर नव्वद ते शंभरच्या दरम्यान फक्त एक मूळ संख्या सत्त्याण्णव ही येते. तर विद्यार्थी मित्रांनो, एक पासून शंभर पर्यंतच्या ज्या मूळ संख्या आहेत त्या आपण या ठिकाणी या जांभळ्या कलरमध्ये दाखवल्या. आता उरलेल्या ज्या संख्या आहेत ना ह्या कोणकोणत्या आहेत उरलेल्या संख्या बघूया. पहा या ठिकाणी, तर इथं चार, सहा, ओके, आठ ह्या ज्या काळ्या बॉक्समधल्या जेवढ्या संख्या आहेत सर्व या कोणत्या प्रकारच्या आहेत, या संयुक्त संख्या आहेत, ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो कंपोजिट नंबर. संयुक्त म्हणजे कंपोजिट नंबर आणि मूळ म्हणजे प्राईम नंबर. या सगळ्या काय संयुक्त आहेत. मग संयुक्त संख्या किती आहेत, तर संयुक्त संख्या चौऱ्याहत्तर आहेत, सेव्हन्टी फोर आहे. आणि मूळ संख्या ज्या आहे त्या पंचवीस आहे.
आणि एक ही संख्या काय आहे? एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्त नाही, प्राईम नाही आणि कंपोजिट नाही. तर या ठिकाणी हे विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे गेल्यावर आपण पाहणार आहोत जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्या. परंतु आजच्या भागामध्ये आपण एवढंच व्यवस्थित समजावून घेऊ, कारण एकाच व्हिडिओमध्ये जर जास्तीचा अभ्यासक्रम घेतला तर पाचवीचे मुलं लहान असतात, त्यांना या सगळ्या गोष्टी लक्षात बसणार नाही. म्हणून आपण थोड्या थोड्या कन्सेप्ट जेव्हा कन्सेप्च्युअल ज्या वेळेस व्हिडिओ असणार आहे आपला संकल्पनेवर आधारित व्हिडिओ असेल तर त्याला आपण व्यवस्थित वेळ देऊन समजावून घेऊ आणि जेव्हा प्रश्न येतील तर दहा ते पंधरा प्रश्न आपण एका व्हिडिओमध्ये घेत जाऊया. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्या यांच्यावर आपण चर्चा करूया. ओके, ठीक आहे, धन्यवाद.